नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुन सायलीसाठी मस्त काहीतरी सरप्राईज घेऊन येतो. तो रू रूममध्ये येतो आणि सायलीला म्हणतो, डोळे मिट. सायली डोळे मिटते आणि हात पुढे करते. तर अर्जुन त्याच्या बॅगमधून काहीतरी काढतो आणि तिच्या हातात ठेवतो. सायली ते बघते तर खूपच खुश होते. म्हणते, अय्या चिंचबोरं, तोंडाला पाणी सुटलंय माझ्या हे बघून. त्या दोघांचं त्यांच्या दोघांचं हे बोलणं बाहेर उभं राहून कल्पना आणि अस्मिता ऐकत असतात आणि हसत असतात. सायली मस्त आनंदाने चव घेत चिंच बोरं खात असते. अर्जुन ती खात असताना तिच्याकडेच बघत असतो आणि हसत असतो. मग तिच्याजवळ जाऊन बसतो, म्हणतो, मी आता तुझ्यासाठी असं सरप्राईज आणणार आहे ते आजपर्यंत कधीच आणलं नाही. सायली हे ऐकून खूपच खुश होते. मग नंतर अर्जुन पोलीस इन्स्पेक्टरबरोबर बोलत असतो, तर तिथून हवालदार कागद घेऊन जात असतो. तर इन्स्पेक्टर त्याला आवाज देतो, पाटील. तर तो हवालदार खूपच दचकतो आणि त्याच्या हातून सगळे कागद खाली पडतात. अर्जुन ते बघतो तर पटकन त्या हवालदाराजवळ जातो आणि त्याला कागद उचलून द्यायला मदत करतो. आता अर्जुन कागद उचलत असताना पाटील खूपच घाबरतो. आता अर्जुनला सापडेल का काही त्यात संशयास्पद, हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.